नमस्कार, रामकृष्ण हरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भजनी ठेक्याचे किस्म पाहणार आहोत. किस्मला प्रकार असेही म्हणतात. म्हणजे इथून मागचे जे आपण व्हिडिओ पाहिले त्या भजनी ठेका वाजवण्याच्या विविध पद्धती होत्या आणि आता आपण त्यातले व्हेरिएशन्स पाहत आहोत. तर पहिला प्रकार आहे धी ना ना धिन धी नाग धी ना ना तीन ती नाग. यात फक्त आपल्याला एक एक्स्ट्रा ना ॲड करायचा आहे नाच्या नंतर, म्हणजे धिन ना च्या इथे एक ना आपल्याला ॲड करायचा आहे. धी ना ना धिन धी नाग धी ना ना तीन ती नाग धी ना ना धिन धी नाग धी ना ना तीन ती नाग. तर हा अतिशय सोपा प्रकार आहे जो तुम्ही सहजरित्या वाजवू शकता. यानंतरचा दुसरा प्रकार आहे धिन ना ना धिन धी नाग धिन ना ना तीन ती नाग. यात आपल्याला ना ना एकत्र घ्यायचं आहे, म्हणजे एक ना वाजवायला आपल्याला जेवढा वेळ लागतो त्या एका नाच्या वेळेत आपल्याला दोन ना वाजवायचे. तर धिन ना ना धिन धी नाग धिन ना ना तीन ती नाग. नाना एकदम जोडून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा दुसरा प्रकार वाजतो. तिसरा प्रकार आहे धिन ना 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 धिन धी नाग धिन ना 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 तीन ती नाग. यात आपल्याला ना तीन वेळा वाजवायचा आहे.
अशा रीतीने वाजवायचा आहे. चौथा प्रकार आहे धिना ना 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 धिन धी नाग धिना ना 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 तीन ती नाग, किंवा तुम्ही धीच्या ऐवजी धा सुद्धा वाजवू शकता. धाना ना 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 धिन धी नाग धाना ना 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 तीन ती नाग. हे वाजवण्यासाठी तुम्हाला नाना नानाची प्रॅक्टिस पाहिजे. तर हा तुम्ही विलंबित, जेव्हा तुम्ही विलंबित भजनी ठेका वाजवाल तिथे हा किस्मा तुम्ही यूज करू शकता. धिना ना ना नाच्या ऐवजी तुम्ही धाना ना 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 जर वाजवलं तर ते एकदम क्लिअर ऐकू येतं, त्यामुळे तुम्ही धाना ना ना नाचा जास्त यूज करू शकता. यानंतरचा प्रकार आहे धी घी ना धिन धी नाग धी घी ना तीन ती नाग. डग्ग्यावर वजन देऊन अतिशय वजनदार हा प्रकार वाजतो. धी घी ना. इथे तुम्ही नाच्या ऐवजी धा वाजवू शकता, जसं मी इथून मागच्या पद्धती सांगितल्या त्याचप्रमाणे धी घी धा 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 धिन धी नाग धी घी धा तीन ती नाग धी घी धा धिन धी नाग धी घी धा तीन ती नाग. अशा प्रकारे वाजू शकता. यानंतरचा प्रकार आहे तिरकिट ना धिन धी नाग तिरकिट ना तीन ती नाग. आता इथे आपल्याला तिरकिट काही सिंगल बोटाने वाजवतात, काही डबल बोटाने वाजवतात, पण या किस्माची सुरुवात तिरकिटने होत असल्यामुळे ती आपल्याला वजनदार वाजवायचं आहे. त्यासाठी आपण दोन्ही बोटं इथे घेत आहोत. तिरकिट ना धिन धी नाग तिरकिट ना तीन ती नाग तिरकिट ना धिन धी नाग तिरकिट ना तीन ती नाग. अशा पद्धतीने हा किस्म वाजतो. त्या पुढचा प्रकार आहे धात्रकृतक ना धिन धी नाग धात्रकृतक ना तीन ती नाग. हा किस्म सुद्धा तुम्ही विलंबित भजनी ठेका वाजवताना वापरू शकता. धात्रकृतक ना धिन धी नाग धात्रकृतक ना तीन ती नाग. तो त्या वेळेत बरोबर त्या मात्रेत एकदम बसला पाहिजे. धात्रकृतक ना धात्रकृतक ना म्हणजे ह्या दोन मात्रा होतात, या दोन मात्रेत हा पूर्ण बोल बसला पाहिजे. धात्रकृतक ना धिन धी नाग धात्रकृतक ना तीन ती नाग. अशा पद्धतीने वाजवायचं आहे. तर शेवटचा प्रकार आहे घिनाग घिनाग धिन धी नाग घिनाग घिनाग तीन ती नाग.
घी वाजवताना इथे तुम्ही दोन्ही बोटं यूज करू शकता अशा पद्धतीने, म्हणजे आघात करायचा आहे आणि आघात करता करताच आपल्याला मनगट पुढे सरकवायचं आहे, म्हणजे हा घिसारा द्यायचा इथे, घी घी नाग घी नाग अशा पद्धतीने, घी नाग घी नाग धिन धी नाग घी नाग घी नाग तीन ती नाग. स्लो स्पीडमध्ये हा वाजून दाखवलाय. घी नाग घी नाग धिन धी नाग घी नाग घी नाग तीन ती नाग. म्हणजे घी वाजवताना हात पुढे न्यायचा आहे आणि रिटर्न येताना ग वाजवायचा आहे. घी नाग घी नाग घी नाग घी नाग धिन धी नाग घी नाग घी नाग तीन ती नाग घी नाग घी नाग धिन धी नाग घी नाग घी नाग तीन ती नाग घी नाग घी नाग धिन धी नाग घी नाग घी नाग तीन ती नाग. जर स्पीडमध्ये तुम्ही ज्यावेळी हा बोल वाजवाल, हा प्रकार वाजवाल, त्यावेळी तुम्ही फक्त ग न वाजवता घिना घिना धिन धी नाग घिना घिना तीन ती नाग अशा पद्धतीने सुद्धा वाजवू शकता. अशा पद्धतीने हा बोल वाजवू शकता. तर सगळे किस्म मी व्हिडिओच्या सुरुवातीला सलग वाजवलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा पाहून हे बोल लिहून सुद्धा घेऊ शकता, हे किस्म लिहून सुद्धा घेऊ शकता आणि त्याची घरी प्रॅक्टिस करा. म्हणजे तुम्हाला जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष भजनाची साथ कराल त्यावेळी तुम्हाला हे बोल जरा व्हेरिएशन वापरले म्हणजे वादन ऐकायला गोड वाटतं आणि तोच तोचपणा त्यात येत नाही. तर यासह आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन बोलासह. तोपर्यंत रियाज करत राहा, तबलामय राहा. धन्यवाद.